या सावंतवाडी शहरामध्ये चाळीस हजार लोक राहतात. या शहरातील लोक नगरपालिकेला टॅक्स भरतात. त्यामुळे लोकांना सुविधा देणं हे नगरपालिकेचं कर्तव्य आहे आणि ते आजतागायत नगरपालिका देत आहे. पण बबन साळगावकर सारखी रिकामटेकडी माणसं, ज्यांना जनतेने नाकारलं, त्यांना तीनशे मतं मिळालीत, अशी माणसं काही जणांना बरोबर घेऊन प्रशासनास वेठीस आणतात आणि कामगारांना सुद्धा काहीतरी वेगळं सांगून काम बंद आंदोलन करतात.
काय चार जणांना बंटू कोण कोण
याच्यामुळे काय होतं की पुरी जी सावंतवाडी शहरातली जनता आहे, पुरी चाळीस हजार लोक, ती वेठीस धरली जातात. कदाचित शिक्षणाचा अभाव असेल म्हणून ते कदाचित असे निर्णय घेत असतात. माझं असं म्हणणं आहे, जर कामगारांचा पी एफ वगैरे काय द्यायचे असतील तर त्यांना त्यांचा अधिकार तो मिळायलाच पाहिजे, शंभर टक्के मिळायला पाहिजे. कामगार काम करतात, या घाणीमध्ये काम करतात, त्यांचा एक रुपया सुद्धा राहता का म्हणे ह्या मताचा मी माणूस आहे. पण काम बंद करणं हा त्याच्यावरचा उपाय नाही. म्हणून चाळीस हजार लोकांना शिक्षा, ती सगळी घरातली घाण घरात ठेवणं हे बरोबर आहे काय? जर तुम्ही प्रशासनावर बैठक करा, तुमच्या मागण्या मान्य करा, इथं आमदार आहेत त्यांच्या कानावर घाला, त्यांच्याकडनं नाही झालं तर अनेक पर्याय, कलेक्टरकडे तक्रार करा, कॉन्ट्रॅक्टरची तक्रार करा, त्यांच्यावर गुन्हे नोंद करा, पण तुम्ही काम बंद करायचं नाही, हे बरोबर नाही. चाळीस हजार लोक राहतात, त्यांचा प्रश्न आहे. कामं बंद राहिल्याने अनेक गटारं तुडुंब भरली आहेत घाणीने, ती साफ करायची आहेत. असं हे बरोबर नाही. बबनरावांनी समजलं पाहिजे. आता कमी बोललो, उद्या आणि कामगारांना पण सांगतो, तुम्हाला जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर अनेक मार्ग आहेत, कोर्ट आहे, प्रशासनाबरोबर तुम्ही बोला, असे अनेक मार्ग आहेत. त्याच्यामुळे यावर आणखी मी जास्त बोलणार नाही. प्रत्येकाने गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत.
या कामगारांचे
तुम्ही निश्चितपणे आधी घेतलेला आहे. कालचा जो पगार काढला त्यांचा, तो कोणी काढला तो नातूंना विचारा, बबन साळगावकरनी काढला का को, कोणी कुठनं फोन आले म्हणून तो पगार काढला? तो कॉन्ट्रॅक्टर माझ्याकडे आले होते, पोर्ट कॉन्ट्रॅक्टर, त्यांचा पगार घातला पाहिजे. कोणी फोन करून काढला? बबनरावांनी काढला. त्याची माहिती घ्या, नातूंना विचारा पत्रकारांनी.
एक रिलेटेड प्रश्न आहे की.
दोन दोन कुठच्या पक्ष मला फरक पडत नाही.
मग संजू परबला तुम्ही अजून ओळखलं नाहीये. कोणी जाऊ दे, देव जरी घेऊन आले आणि पक्षात ठेवले, संजू परबला फरक पडत नाही. तर बबनराव सोडून दे, मी त्यांचे डिपॉझिट जप्त केलं तर मला काय फरक पडत नाही.
युती झाली तर तुम्हाला
ती होईल न होईल मला माहिती नाही. मी सध्या शिंदे सेनेचं काम करतो, मी काम करत राहणार.
त्यांच्यानी पासष्ट
पासष्ट लाख जर पे थकीत असले तर त्यांचे पासष्ट लाख रुपये कॉन्ट्रॅक्टरने दिलेच पाहिजे, ह्या मताचा मी आहे.
कधीपर्यंत ते
तर पाहिजे देणं आहे की नाही ते ते सांगतात म्हणजे सगळंच खरं नसतं ना. बघितलं पाहिजे, कागद बघितलं पाहिजे. मी बबनराव सारखं सांगणार नाही तो पासष्ट लाख सांगतो म्हणून पासष्ट लाख दिले पाहिजे, ते बघितलं पाहिजे. पासष्ट लाख आहेत की दोन लाख आहेत ते, की द्यायचेच नाही ते बघितलं पाहिजे ना. हे आरोप आहेत, सिद्ध झालं नाहीये. जेव्हा सिद्ध होत होतं ना तेव्हा ते देणं लागतं. हे आरोप आहेत. मी उद्या सांगतो सकाळवाले माझे पन्नासला चालणार नाही ना, ते सिद्ध झाले पाहिजेत.
पण तुम्ही
जर त्यांचे पैसे जर खरेच असतील, वस्तुस्थिती जाणून घेऊन, तर त्यांना ते पैसे मिळालेच पाहिजेत, पण ते कायदेशीर
वस्तुस्थिती जाणून घेऊन
तुम्ही तुम्ही त्यांच्या पाठीशी राहणार.
मार्गाने, काम बंद करू नये. टक्के करणार. मी आता नातू वाटतं आज काहीतरी बदली झाली त्यांची आजच, तो नवीन सीओ येणार, त्याच्याकडनं माहिती घेणार, ते जुने कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना बोलवणार, त्यांच्याशी बोलणार, त्यांचे कोण दोन लीडर असतील, एक अकाउंटंट नेमणार, नेमकं काय झालं ते बघणार, त्यांचे पैसे खरेच राहिले का हे बघणार, आणि जर त्याच्यात जर कॉन्ट्रॅक्टर त्यांचं देणं लागत असेल तर त्यांना दिलेच पाहिजे.
प्रत्येक वेळी.
कोटी कामं आहेत शहरात, पन्नास साठ कोटी दररोज कामं होतात, तिथे कुठे तक्रार नसते. ही जी लोक आहेत ज्यांना जनतेने नाकारले, तुम्ही बघा बबनरावांवर जी माणसं आहेत ती सगळी या नगरपालिकेत पडलेली आहेत, आपटून आपटून मार खाल्लेली माणसं आहेत. ती कुठेतरी पिक्चरमध्ये यायला पाहिजे म्हणून एक माणूस सांगावा जो विद्यमान त्यांच्याबरोबर आहे. ही सगळी पडलेली पिकलेली, पिकलं पान गळायला आलंय.
त्याच्यात त्याच्यात हे ते.
कविता म्हणून दाखवू काय?
आणि आणि दुसरी गोष्ट, प्रशासनाने
माणसं काम करतायत, पोर्ट कॉन्ट्रॅक्टर लोकल माणसांकडेच आहे, त्याआधी जरा माहिती घ्या,
हा.
अर्धवट माहिती द्या. सांग दोन मिनिटं ऐका.
नाही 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 पण त्या मेन कॉन्ट्रॅक्टर
एक गेली अनेक वर्ष काम करतो, अनिल सावंत आहे तो दुसरा सावंत काम करतो, त्याने पोर्ट कॉन्ट्रॅक्ट घेतलाय, स्थानिक त्यांना पण रोजगार मिळतो. जर पैसे कोणाचे येतात त्याच्या आधी वरडकर करायचं काम. ही सगळी लोकल माणसं आहेत, अर्धवट माहिती देऊ नका, सगळी लोकल माणसं आहेत.
नाही, अर्धवट नाही, मेन माणूस.
जर उगाच काय ते. आणि एक लक्षात ठेवा, परत सांगतो, शहराला वेठीस धरून बंद ठेवता येणार नाही. त्यांचे जे पैसे द्यायचे असतील कुठे कॉन्ट्रॅक्टरकडे मी घेऊन देईन कॉन्ट्रॅक्टरकडनं, आणि ती माझ्या ताकद आहे. पण असं नाही शहराला वेठीस धरता का म्हणे.